आता बातमी आहे नांदेडच्या किनवटमधून. तल्हारी तांडा शिवारात रोहीची शिकार वाघाने नव्हे तर बिबट्याने केल्याचे स्पष्ट. अप्पारावपेठ वन विभागाने केला खुलासा. किनवट तालुक्यातील शिवणी परिसरातील तल्हारी तांडा शिवारात जंगलालगत असलेल्या शेतात रोही या वन्य प्राण्याची शिकार झाल्याची घटना 24 डिसेंबर रोजी उघडकीस आली. प्रारंभी ही शिकार वाघाने केल्याची चर्चा पसरली होती. मात्र अप्पारावपेठ वन विभाग व जलधारा वन विकास महामंडळाच्या सखोल तपासणीनंतर ही शिकार वाघाने नसून बिबट्याने केल्याचे स्पष्ट झाले आहे. घटनेची माहिती मिळताच अप्पारावपेठ वन विभाग व जलधारा वन विकास महामंडळाचे अधिकारी व कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. शिकार झालेल्या रोहीची पाहणी करण्यात आली, तसेच परिसरात शोध मोहीम राबविण्यात आली. घटनास्थळी आढळलेले पायांचे ठसे, जखमेचे स्वरूप आणि ट्रॅप कॅमेऱ्यातील नोंदी तपासल्यानंतर सदर शिकार बिबट्याने केल्याचा निष्कर्ष काढण्यात आला. या घटनेमुळे परिसरातील शेतात काम करणारे शेतकरी व मजूर काही काळ भयभीत झाले होते. त्यातच वाघाने शिकार केल्याची अफवा पसरल्याने नागरिकांमध्ये मोठी दहशत निर्माण झाली होती. मात्र वन विभागाच्या अधिकृत खुलाशानंतर नागरिकांना दिलासा मिळाला आहे. अप्पारावपेठ वन विभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी उमेश ढगे यांनी नागरिकांना घाबरून न जाता सावध राहण्याचे आवाहन केले आहे. तसेच हिंस्त्र वन्य प्राण्यांची हालचाल, संशयास्पद पगमार्क किंवा अशा प्रकारच्या घटना आढळल्यास नागरिकांनी तात्काळ वन विभागाला माहिती द्यावी, असे त्यांनी स्पष्ट केले. यावेळी जलधारा वन विकास महामंडळाचे वनपरिक्षेत्र अधिकारी सदू पडलवार यांनीही नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवता वन विभागाच्या सूचनांचे पालन करण्याचे आवाहन केले आहे. Bureau report, GK news, Kinwat, Nanded.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.